आज मी तुमच्यासाठी गॅस न पेटवता फक्त तीन वस्तूंपासून डिलिशियस mithai दाखवणार आहे, अगदी बाजारात मिळते तशी. ही mithai बनवायला एवढी सोपी आहे ना, जर तुम्ही बनवली तर स्वतःच सरप्राईज व्हाल. चला तर आजच्या नवीन रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्याआधी Chhayas cook time चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सर्वात प्रथम आपल्याला घ्यायचं आहे मिक्सरचं भांडं आणि त्यात टाकूया थ्री फोर्थ कप म्हणजेच पाऊण कप साखर. साखरेबरोबर चार हिरव्या वेलची पण टाकूया. अगदी फाईन पावडर होईपर्यंत आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या की ही mithai बनवताना आपल्याला एकदम बारीक पावडर होईपर्यंत फिरवायचं आहे. चला तर याला आता एका बोलमध्ये काढूया. नेक्स्ट आपल्याला घ्यायचं आहे एक कप Desiccated coconut. परंतु मिक्सरला फिरवण्या अगोदर जर तुम्ही याला ड्राय रोस्ट कराल तर याची छान फाईन पावडर होते आणि रोस्ट केल्यामुळे याचा फ्लेवर अजून वाढतो. हे बघा, मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे आणि मस्त अशी फाईन पावडर तयार झाली आहे. आता याला पण आपण टाकूया बोलमध्ये आणि मिक्स करूया, ज्यामध्ये आपण साखर टाकली आहे. आता mithai म्हटलं की मावा आलाच, पण आपण इथे मावा अजिबात वापरणार नाही, म्हणून त्यासाठी मिल्क पावडर आपण जरूर घेणार आहोत. एक कप मिल्क पावडर घेतलेली आहे. सर्व जिन्नस छान मिक्स करायचे आहेत. आता आपण थोड्या थोड्या वेळाने एक किंवा दोन चमचे दूध घालायचं आहे. लक्षात ठेवा, एकदम तीन चार चमचे दूध घालू नका, नाहीतर आपलं मिश्रण खूप सॉफ्ट होईल. तर तुम्हाला काळजीपूर्वक दूध घालायचं आहे आणि मिक्स करायचं. सुरुवातीला तुम्हाला मिश्रण थोडं कोरडं वाटेल, परंतु जसजसं आपण मिक्स करू तसतसं मिश्रण बाइंड होत जाणार. हे बघा, फायनली आपल्या मिठाईचा बेस बनवून तयार आहे. बघा, बाजारात मिळणारी मिठाईची कुणीही गॅरंटी देत नाही की ही काजूची किंवा माव्याचीच आहे. तर आज आपण अशीच कमी खर्चात टेस्टी mithai बनवणार आहोत. आता मिठाईचा जो पोर्शन ठेवलेला आहे त्यातून अर्धा पोर्शन वेगळा करणार आहे आणि अर्धा पोर्शनमध्ये घालायचा आहे थोडासा कलर. तर आज मी बनवणार आहे दोन कलरची mithai. तर एका पोर्शनमध्ये टाकणार आहे ग्रीन फूड कलर आणि आता त्यात थोडासा रोज इसेन्स टाकणार आहे. हलक्या हाताने मिक्स करूया. समजा जर का तुमचं मिश्रण जास्त सॉफ्ट झालं असेल तर त्यात मिल्क पावडर आणि Desiccated coconut ॲड करून मिश्रण बरोबर करून घ्या.
दुसरा गोळा पण बनवून तयार आहे. आता याला लाटायचं आहे. त्यासाठी मी पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावर मी कोकोनट पावडर टाकली. त्यानंतर हा गोळा त्यावर ठेवून लाटणार आहे. बघा, मिश्रण जास्त चिटकत नाही, त्यामुळे अगदी सहज तुम्ही लाटू शकता. खूप खूप स्वस्त बनते ही mithai, तर जरूर ट्राय करा. हे पाहू शकता किती सहज मी हातावर उचलला आहे. अशा तऱ्हेने आपल्याला दुसरा पण डो रेडी करायचा आहे. जसजसं लाटत जातो तस तसं साईडला हलकेसे क्रॅक्स येतात, त्यामध्ये घाबरायचं कारण नाही. हातानेच फ्लॅट करत सेट करायचं आहे, तर ते बरोबर आपला आकार घेतं. हे बघा, दुसरा डो पण लाटून घेतलेला आहे. आता आपण ह्या दोघांना सेट करूया. हे बघा, प्रथम मी व्हाईट शीट ठेवलेली आहे. आता त्यावर ग्रीनवाली शीट ठेवायची आणि अगदी व्यवस्थितपणे सेट करायचं आहे. आता याचा हळूवारपणे घट्ट रोल तयार करायचा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोल तुम्हाला अगदी काळजीपूर्वक फुल टाईटली करायचा आहे. ही प्रोसिजर मी बिलकुल स्किप करणार नाही, पूर्ण रोल चांगला व्यवस्थित करताना दाखवणार आहे, म्हणजे तुमच्याही रोल व्यवस्थित तयार होईल. रोल करताना यावर साईडला छोटे छोटे क्रॅक्स येतात, परंतु त्याचं टेन्शन घ्यायचं नाही आहे. या क्रॅक्सला जॉईन करत राहायचं आणि रोल करत जायचं, म्हणजे हा फायनल रोल जेव्हा तयार होईल तेव्हा यावर बिलकुल क्रॅक्स दिसणार नाहीत. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे पूर्ण प्रोसिजर करायची आहे, म्हणजे तुमचीही mithai छान बनेल. शेवटी असं छान रोल करत राहायचं, म्हणजे क्रॅक्स बिलकुल दिसणार नाहीत. एकदम फ्लॅट रोल बनवून तयार होईल. तर याला आता फॉईल किंवा बटर पेपरमध्ये रोल करायचं आहे. फॉईल बटर पेपर नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही कुठलीही प्लास्टिक शीट घ्या आणि त्यामध्ये रोल करा. हे आता एका तासासाठी फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीज नसेल तरी काही हरकत नाही, पंख्याखाली ठेवा. एक तासानंतर फ्रीजमधून जेव्हा बाहेर काढतो तेव्हा ही मस्त सेट झालेलं आहे. परफेक्ट रोल बनवून तयार होतो आणि कापायला इझी पडतं. यावर आता चांदीचा वर्क लावायचा आहे आणि याचे तुकडे करायचे आहेत. परफेक्ट डिझाईनची mithai बनवून तयार आहे. आता कोणीही विश्वास ठेवणार नाही की ही mithai गॅस न पेटवता आपण बनवली आहे आणि ते पण फक्त तीन वस्तू लागल्या आहेत हे बनवायला आणि जास्त मेहनत नाही की टेन्शन नाही. सणाला रुचकर mithai बनवून तयार आहे. याला तुम्ही मिठाईच्या बॉक्समध्ये टाकून पाहुण्यांना देऊ शकता. आता तोडल्यानंतर याचं टेक्स्चर बघा आणि खायला खूप मस्त लागते, बिलकुल दातांना चिटकत नाही आणि फ्रीजमध्ये तुम्ही एक आठवडा स्टोअर करून ठेवू शकता, बिलकुल खराब होत नाही. आणि विकतची मिठाईची कुठलीच गॅरंटी नाही ती किती प्युअर असेल. तर अशी mithai तुम्ही येणाऱ्या सणाला घरीच बनवा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching Chhayas cook time.